shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीची सुरुवात मंगळवारी म्हणजे 9 एप्रिल 2024 पासून झाली आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा माता पृथ्वीवर येते आणि भक्तांचे दुःख दूर करते असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या प्रत्येक तिथीचे स्वतःचे महत्त्व असले तरीही अष्टमी आणि नवमी या तिथीचे खूपच महत्त्व मानले जाते. या दोन तिथींना लोक देवी भगवतीला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन करतात. नवमीला हवन केले जाते. रामनवमी हा पवित्र सण चैत्र नवरात्रीमध्ये येणारा नवमीला साजरा केला जातो. भगवान श्रीराम यांचा जन्म त्रेतायुगात या दिवशी झाला होता. नवरात्री, दुर्गाष्टमी आणि रामनवमीच्या दिवशी मुलींची पूजा केली जाते, ज्याला कंचक असेही म्हणतात. या पूजेमध्ये 9 वर्षाच्या मुलींची पूजा करण्याची पद्धत आहे. महागौरी ही 8 वर्षाची होती असे मानले जाते आणि म्हणूनच कन्येची पूजा केल्याने भक्ताला कधीही दुःखांचा सामना करावा लागत नाही आणि माता भगवतीची आपल्या भक्तांवर भरभरून कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी 15 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि ती 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी संपेल. आणि उदय तिथीनुसार अष्टमी तिथीचं व्रत जे आहे ते मंगळवारी म्हणजे 16 एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, इडा पीडा आहेत, कटकटी आहेत, अलक्ष्मी आहे, ती आपल्या घरातनं निघून जाईल आणि आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याचबरोबर आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, मुलांचं केलेल्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा मुलासारखी कटकट करतायत, चिडचिड करतायत किंवा मुलांचे भांडणं होत असतील, नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील, घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल, तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे.
जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्याला या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा. माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्यावेळी जर आपण असे काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणून जे आहे तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर 6 ते 7:30 ही जी वेळ असते ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, म्हणून आवर्जून प्रयत्न करून ह्या वेळेमध्ये करा हा उपाय. जर काही कारणास्तव तुम्हाला ह्या वेळेमध्ये करायला शक्य नसेल तर तुम्ही 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. आता हा उपाय करायच्या अगोदर आपल्याला आपल्या देवपूजा ही करून घ्यायची आहे. देवापुढे आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती आपल्याला देवांना दाखवून द्यायची. आपल्या कुलदेवीची आपण पूजा आज केलेलीच असेल त्यामुळे आपल्याला कुलदेवीला सुद्धा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करायच्या अगोदर आपल्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या आपल्याला खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, अलक्ष्मी तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायची आहे. म्हणून सर्व दरवाजे आणि खिडक्या खोलायच्या आणि त्यानंतर ह्या उपायाला आपल्याला सुरुवात ही करायची आहे. आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या टाकायच्या आहेत. आवर्जून भीमसेनीच कापूर घ्या, कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, नजर दोष आहे, हे सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदत मिळते. म्हणून आपल्याला जे आहे आवर्जून भीमसेनी कापूरचाच वापर हा करायचा. तर त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला 3 हिरव्या वेलची घ्यायच्या. ज्या हिरव्या वेलची आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. त्यानंतर त्या हिरव्या वेलचीसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचं. आता हा संपूर्ण उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये बसून करायचा. आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवर ही मातीची जी पंती आहे ती ठेवायची आहे आणि दिवा जो आपण देवघरामध्ये प्रज्वलित केला आहे त्याच्या मदतीने आपल्याला ह्या पंतीमधली कापूर जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. जेव्हा हा कापूर प्रज्वलित होईल तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचाभर जो आहे गाईचं तूप हे टाकायचं आहे. आता आपल्याला ह्या 3 वस्तू ज्या आपण त्या मातीच्या पंतीमध्ये टाकल्यात त्या 3 वस्तूने आपल्याला आपल्या माता लक्ष्मीची आरतीही करायची आहे.
आरती करून झाल्यानंतर आपल्याला ते भांडं जे आहे तिकडनं आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायला सुरुवात करायची. फिरवताना आपल्याला निरंतर ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जो पण मंत्र आहे त्याचा जप करू शकतात किंवा तुम्ही shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरभर ही जी मातीची पंती आहे ज्याच्यामध्ये आपण कापूरचा धूर केलेला आहे ती फिरवायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अडचण आहेत, त्याचबरोबर जी अलक्ष्मी आहे ती आपल्या घरातनं निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते, दोष नसतात, त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं हे आगमन होत असतं. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्याचबरोबर जर पती पत्नीमध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील तर काय करायचं आहे, आपल्याला एक गुलाबाचं फूल घ्यायचे, त्याच्या पाकळ्या काढून घ्यायच्यात आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये दोन आपल्याला भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्यात आणि ह्या ज्या आहेत आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता दुर्गाच्या चरणावर आपल्याला अर्पण करायच्यात. आता जर तुमच्याकडे दुर्गा माताची फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या जवळ असणाऱ्या एखाद्या देवीच्या देवळामध्ये जाऊन ह्या वस्तू ज्या आहेत त्या देवीच्या चरणावर अर्पण करायच्यात आणि त्यानंतर देवीला सुखी संसाराचा आशीर्वाद हा मागायचा आहे. निश्चितच तुमच्या आयुष्यामध्ये सुख परत येईल तुमच्या. त्याचबरोबर जर तुमची बराच वेळापासून एखादी कठीण इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 11 लवंगाची माळ बनवायची आणि ती आपल्याला दुर्गा देवीला घालायची आहे. किंवा तुम्ही गुलाबाच्या फुलांची माळासुद्धा दुर्गा देवीला अर्पण केली तर त्यामुळे जे तुमची निश्चितच कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. जेव्हाही आपण माळा दुर्गा देवीला घालणार आहे तेव्हा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलून दाखवायची आहे. तर हे जे उपाय छोटे छोटे उपाय आहेत पण ह्याचा प्रभाव खूप मोठा आहे, नक्की करा. हे केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. त्याचबरोबर आपल्यावर आपल्या कुलदेवीचा, त्याचबरोबर दुर्गा मातेचा अखंड आशीर्वाद राहील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.